शासनाच्या समग्र शिक्षण अभियानाअंतर्गत पहिली ते आठवी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं मिळणार आहेत. कागल तालुक्यातील पहिली ते आठवी पर्यंतच्या 23,871 विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ होईल. कागल पंचायत समितीच्या शिक्षण विभागाला सर्व शालेय पाठ्यपुस्तकं मिळाली आहेत. मंगळवारपासून केंद्र शाळांना पुस्तकांचं वाटप केलं जाणार असून शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं देण्याचं शासनाचं धोरण आहे.
समग्र शिक्षण अभियान अंतर्गत राज्यातील पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं शासनाच्या वतीनं दिली जातात. 2002 सालापासून ही योजना सुरू झाली असून यंदाही सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी मोफत पाठ्यपुस्तकं मिळतील असं धोरण आखण्यात आलंय. कागल तालुक्यात जिल्हा परिषदेच्या 121, नगर परिषदेच्या 6, खाजगी अनुदानित 13, प्राथमिक आणि 73 अनुदानित माध्यमिक शाळा आहेत. या शाळांमध्ये पहिली ते आठवीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 23,871 इतकी आहे. या विद्यार्थ्यांसाठी शासनानं शालेय पाठ्यपुस्तकांचे 23,871 संच पंचायत समितीच्या शिक्षण विभागाला पाठवले आहेत. मंगळवारपासून केंद्र शाळांना या पुस्तकांचं वितरण केलं जाईल. केंद्र शाळांच्या माध्यमातून ही पाठ्यपुस्तकं प्रत्येक शाळेकडे जातील. शाळेच्या पहिल्याच दिवशी पहिली ते आठवीत शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातामध्ये नवी पाठ्यपुस्तकं मिळतील यासाठी कागल पंचायत समिती प्रयत्नशील आहे.